नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, कालच सगळ्यांना माहिती असेल की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पाणी पुरवठा व स्वच्छता विभागामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाच्या अठ्ठेचाळीस जागा आलेल्या आहेत. आणि काही जणांचा प्रश्न असा आहे की याला I T I चालेल का, बांधकाम पर्यवेक्षकचे काय होणार आहे इथून पुढं? तर ह्या प्रश्नावर आपण बोलूया. सगळ्यांना मी सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. ही ॲड सगळ्यांनी वाचून घेतली असेल, सगळ्यांनी पाहिली असेल. तर पहा इथं काय म्हटलेलं आहे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकच्या अठ्ठेचाळीस जागा आलेल्या आहे. किती जागा आलेल्या आहे? अठ्ठेचाळीस जागा आलेल्या आहेत. अठ्ठेचाळीस जागामध्ये एस एटचं पेमेंट आहे तुम्हाला मित्रांनो, एस एटचं पेमेंट आहे, लक्षात घ्या. एस एट म्हणजे पंचवीस हजार पाचशे स्टार्टिंग आहे तुम्हाला, म्हणजे चाळीस हजाराच्या आसपास तुम्हाला पेमेंट जाईल, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पात्रता काय आहे? पात्रता काय म्हटलेलं आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक मंडळाकडून घेण्यात येणारी माध्यमिक शालांत परीक्षा, म्हणजे तुमची दहावी पास पाहिजे. आणि त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी पदवी आणि स्थापत्य अभियांत्रिकी पदविका, म्हणजे डिग्री आणि डिप्लोमा दोन्ही सुद्धा सुद्धा चालतात. आणि तिला समकक्ष अर्हता परीक्षा असं म्हटलेलं आहे, म्हणजे डिग्री आणि डिप्लोमाला समकक्ष अर्हता पाहिजे, कोणाकडेच नाही आहे तिची अर्हता. त्यानंतर पहा अभ्यासक्रम काय आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचे, त्याच्यामध्ये तुम्हाला मराठीचे दहा, इंग्रजी इंग्रजीचे दहा, असे पंधरा पंधरा असं पॅटर्न आहे. म्हणजे जी के जी एस वगैरे चालू घडामोडी ह्या भांगडी या पन्नास मार्काला आहे. आणि पन्नास मार्क हे तांत्रिक घटकावरती विचारण्यात येणार आहे आणि तांत्रिक घटकाची भाषा ही इंग्रजीमध्ये असणार आहे. लक्षात ठेवा, पन्नास प्रश्न हे तांत्रिक घटकावरती विचारण्यात येणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाची ही परीक्षा I B P S घेणार आहे आणि I B P S घेणार तर घेणार आहे, म्हणजे I B P S म्हणल्यानंतर वाट लागते. I B P S एक तर तुम्हाला उत्तरपत्रिका देत नाही, काहीच कळत नाही. आणि त्यानंतर ह्या वेळेस यांनी याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग ठेवलेली आहे, निगेटिव्ह मार्किंग ठेवलेली आहे, लक्षात ठेवा, निगेटिव्ह मार्किंग आहे याला. आता सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक, सगळं काही जणांचं म्हणणं होतं बांधकाम पर्यवेक्षक कोर्स चालतो का, I T I चालेल का? तर बांधकाम पर्यवेक्षक जो एक वर्षाचा कोर्स असतो किंवा I T I असेल, हे कोर्स आता ह्या स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजे cea ला चालणारच नाहीये. हे कोर्स इथून पुढे कुठ कुठल्याच परीक्षेला चालणार नाही, मी सांगतो तुम्हाला. जिल्हा परिषद असो किंवा पी डब्ल्यू डी असो, सध्या फक्त ह्या दोन दोन ठिकाणी चालू आहे, सध्या चालू आहे. पण ते पण त्यांचे सेवा प्रवेश नियम आणतील. यांनी अगोदर जाहिरात काढायच्या अगोदरच या प्राधिकरणानं सुद्धा काय, हे जे प्राधिकरण आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, याने सुद्धा यांचा सेवा प्रवेश नियम अगोदर लागू केलेला होता आणि त्यांनी बदलून टाकलेलं आहे. आता सेवा प्रवेश नियम ते बदलू राहिले, त्यामुळं I T I असेल किंवा बांधकाम पर्यवेक्षक कोर्स असेल तो इथून पुढे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकला चालणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, ज्यांनी हा कोर्स केलेला आहे, ज्यांनी I T I करेल, हे मुलं खूप शांत आहे. या मुलांना हे मुलं भांडतच नाहीये. आता तुम्ही हजार दोन हजार मुलं असतील तुम्ही सध्या ऍक्टिव्ह मुलं, त्याच्याकडे दहा बारा दहा दहा वीस हजार लोकांनी बांधकाम पर्यवेक्षक I T I वगैरे करून बसले असतील, भरपूर जणांनी केले असतील, पण ऍक्टिव्ह मुलं हजार दोन हजार. ऍक्टिव्ह मुलापैकी किती जणांनी ट्विटरवरती अकाउंट उघडले रे? किती जणांनी ट्विटरवरती अकाउंट उघडून तिथं तुम्ही टाकले, पोस्ट केल्या की आम्हाला लागू करा म्हणून, आम्हाला का करताय म्हणून? करा ना तिथं, टाका ना तिथं, तुम्ही पोस्ट करा. त्यानंतर ते त्यांचं ट्विटर हँडल आहे मुख्यमंत्र्याचं, त्यानंतर सी एम ओचं, या ट्विटर हँडलला तिथं टॅग करा आणि पाठवा त्यांना, ईमेल पाठवा. या गोष्टी कराव्या लागतात. पण तुम्ही मुलं शांत बसतात. ॲड नंतर ॲड निघाल्यानंतर म्हणतात की चालतात का? ॲड निघाल्यानंतर नाही चालत. आणि जर तुम्ही शांत बसले जर तुम्ही शांत बसले तर जिल्हा परिषद भविष्यामध्ये जिल्हा परिषद जी ॲड येईल ती सुद्धा तुमची जाणार आहे हातामधून, त्याच्यामध्ये सुद्धा बदल होणार आहे. जिल्हा परिषदची ॲड येतील भविष्यामध्ये, आता सध्या तर काही येणार नाही ते ॲड. आणि त्यानंतर पी डब्ल्यू डीची ॲड येऊ शकते भविष्यामध्ये किंवा दोन हजार सव्वीसमध्ये पण येऊ शकते. हे पण यांच्या सेवा प्रवेश नियम बदलून टाकतील. नंतर काय फायदा त्या कोर्सचा? आणि सांगा बाकीचे कोणी असेल, कोणाला जर बांधकाम पर्यवेक्षक कोर्स करायचा असेल तर करू नको म्हणा, काही फायदा नाही त्या कोर्समध्ये. आणि शांत बसू नका, थोडं भांडायला शिका. तुम्ही भांडत नाही, तुम्ही एक्स ट्विटरवरती काही पोस्ट करत नाही, कसं काय भेटणार तुम्हाला? तुमच्या हक्कासाठी तुम्हाला लढावं लागेल. चालत होता पहिलं हे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हे स्पेशल बा दोन हजार बाराच्या अगोदर स्पेशल या मुलांसाठी होता, I T आयसाठी बांधकाम पर्यवेक्षक कोर्स. नंतर पदवी डिग्री आली, डिप्लोमा आले, सगळ्यांना चालतंय. तुम्हाला टाकलं काढून, कारण याच्या विरोधात कोणी बोलत नाही, भांडत नाही. ठीक आहे, असो. तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकच्या जागा निघालेल्या आहे, अठ्ठेचाळीस जागा आहे, चांगली संधी आहे, चांगला अभ्यास करा. पन्नास मार्क तांत्रिकला आहे. आपले व्हिडिओ सुद्धा आहे, प्लेलिस्टमध्ये जा, स्पेशल स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचे आपण व्हिडिओ टाकलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.